महाराष्ट्रात राजकीय प्रचंड लोकसंघटना उभारून काँग्रेस पक्षाला बळकटी देत प्रशासन आणि सार्वजनिक विकासाला गतिमान करणारे लोकनेते माणिक ठाकरे यांच्या पंचेचाळीस वर्षाच्या जनसेवेचा धावता आलेख जनसेवा माझा प्रवास या पुस्तकातून त्यांनी मांडला. या महत्त्वपूर्ण पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्राचे आभारी रमेश चेन्निथला, विधिमंडळ पक्षनेते बाळा थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, डॉक्टर राजेश गवई, माजी मंत्री अमित देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख, माजी मंत्री शिवाजी मोघे, वसंत पुरके, वामन कासावार, खाजा बेग हे मंचावर विराजमान होते. अध्यक्ष व पाहुण्यांच्या उपस्थितीत महात्मा गांधीच्या प्रतिमेचे पूजन, मालार्पण करून उद्घाटन करण्यात आले. माणिक ठाकरे यांच्या जनसेवाचा माझा प्रवास या पुस्तकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांची भाषण झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता राहुल ठाकरे व माणिक ठाकरे मित्र परिवार यांनी अथक परिश्रम घेतले. Navnath Daroi, the Sting Operation News, Ner.